जालनातून मराठा आंदोलक जगन्नाथ चव्हाण हे निवडणूक लढणार असल्याचं कळतंय. मराठे कोणत्याही नेत्याला मत देणार नाहीत असं जगन्नाथ चव्हाण म्हणाले. राज्यभरात अनेक ठिकाणी मराठा आंदोलक उमेदवारी अर्ज भरणार आहेत.
मराठा समाजाला उल्लू बनवलेलं आहे, कुठंतरी गाजर दाखवून आणि त्यांची दिशाभूल केलेली आहे. कारण हे न टिकणारच आरक्षण आहे आणि सरकारला माहीत आहे, कारण ज्यावेळेस वाशीला मनोजदादा ज्यावेळेस थांबले त्यांनी पाहिलं की इतके लोक जर मुंबईत आले तर मुंबईचे काय हाल होतील, कायदा आणि सुव्यवस्था काय होईल, यामुळे त्यांनी ताबडतोब तसं दिलं आणि तिथून वापस पाठवलं. परंतु ते टिकणारं नाही, मराठा समाजाला ते नाही पाहिजे. आणि मनोजदादा जरांगे आज इतक्या दिवसापासून उपोषण करताय, इतके खाटाटोप करताय, त्यांना त्याची किंमत नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या लोकसभा असो की विधानसभा असो, आम्ही जे कॅन्डिडेट आमच्या मराठा आरक्षणाविषयी बोलले नाहीत त्यांना आम्ही मतदान करणार नाही, मग तो कोणी असो.